ज्येष्ठ नागरिक संघ मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम या संघटनेची सर्वसाधारण महासभा आज शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी NANDED शहरातील नवीन कौठा येथील डेरा गुरुद्वारा येथे आयोजित करण्यात आली होती. फेस्कॉमचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली या सभेची जय्यत तयारी करण्यात आली होती. तर या महासभेला ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदविला होता. या महासभेला NANDED दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद तिडके बोंढारकर यांनी उपस्थिती दर्शवत उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना संबोधित केले आहे. तर आज रोजी दुपारी 12:45 वाजताच्या दरम्यान प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना आमदार आनंद तिडके बोंढारकर यांनी ज्येष्ठांना दरमहा 5,000 रुपये मिळवून देण्यासाठी काम करू असे म्हणत यापूर्वी देखील मी ज्येष्ठांच्या समस्या विधानसभेत मांडल्या आहेत आणि यापुढेही मांडणार असल्याचे म्हणत काल परवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे NANDED दौऱ्यावर आले असता त्यांना ज्येष्ठ नागरिकांच्या विविध मागण्यासंदर्भात निवेदन दिले असल्याची सविस्तर माहिती आज रोजी दुपारी 12:45 वाजताच्या दरम्यान आमदार आनंद तिडके बोंढारकर यांनी नवीन कौठा परिसरात माध्यमांना दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत आमदार बोंढारकर.
आपली उपस्थिती या ठिकाणी लाभली होती, काय सांगाल?
ज्येष्ठांच्या लढ्यासाठी जे काही टीम या ठिकाणी काम करत आहे त्यामध्ये विशेषतः डॉक्टर वैद्य साहेब त्याचा पुढाकार घेऊन ज्येष्ठांचा लढा तो पुढे नेत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे. यापूर्वी सुद्धा मी अधिवेशनामध्ये विधानभवनामध्ये ज्येष्ठांचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा मी निवेदन केलेलं आहे. काल सुद्धा ते NANDEDला आले असताना त्यांना सुद्धा काल सुद्धा मी निवेदन दिलेलं आहे आणि ज्येष्ठांना दरमहा 5,000 रुपये देण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे करू असा विश्वास आम्ही ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी देतोय. आणि ज्येष्ठांच्या लढ्यासाठी इथून पुढे सुद्धा ज्या ज्या ठिकाणी माझं काम आहे त्या त्या ठिकाणी मी गेल्याशिवाय राहणार नाही असा शब्द त्यांनी या ठिकाणी देतो.
येणाऱ्या अधिवेशनामध्ये ज्येष्ठांचा प्रश्न आपण विधान भवनात मांडणार?
हा, नक्की नक्की मांडणार आहे. गेल्या अधिवेशन सुद्धा मी मांडला आणि पुढच्या होणाऱ्या उद्या जूनच्या अधिवेशनात सुद्धा मी ज्येष्ठांचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे.
ज्येष्ठांना मागण्या मागायची वेळ येते हे योग्य आहे का? म्हणजे
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आत्ताच भाषणामध्ये सांगितलं, ज्येष्ठ म्हणजे घराचा आधार असतो आणि त्या आधाराला जर आपण त्यांना सहकार्य करत नसेल, त्यांना आपण चांगली वागणूक देत नसाल, ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं सर्व मुलाबाळांना आव्हान आहे की आपण आपल्या आईवडिलांसोबत अतिशय चांगलं वागलं पाहिजे. आपले आईवडील म्हणजे आपलं दैवत आहे. देवाची पूजा करू नका, परंतु आईबापाची पूजा करा. एवढंच मी या निमित्तानं सर्व मुलांना या ठिकाणी, सुनांना या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आहे.
प्रत्येक तालुक्यातून ज्येष्ठांसाठी जनता दरबार लागला पाहिजे.
100% लागला पाहिजे. मी तुम्हाला आताच सांगितलं, ज्येष्ठांसाठी जे जे काही केलं मला करता येईल मी ते केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द या ठिकाणी देतो.
तर तुम्ही जे